नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड Sheti Mitra या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व शेतकरी मित्रांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की फेब्रुवारी महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाच्या बाजार भावात येणार या ठिकाणी पुन्हा तेजी? हा सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की फेब्रुवारी महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाच्या बाजार भावात येणार या ठिकाणी पुन्हा एकदा तेजी? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये काय फेब्रुवारी महिन्यात आता कापसाच्या भावात येणार या ठिकाणी पुन्हा तेजी? या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून आता या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये काय फेब्रुवारी महिन्यात आता कापसाच्या बाजार भावात येणार या ठिकाणी पुन्हा तेजी? या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी कापसाची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती, या सगळ्यांचा फेब्रुवारी महिन्यात कापसाच्या भावावर कसा परिणाम होणार आणि या परिणामामुळे आता फेब्रुवारी महिन्यात कापसाचा बाजारभाव काय पुन्हा वाढणार, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता घेऊया सविस्तर उत्तर. बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय कापूस बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कापसाची बाजारभाव पातळी ही 68 सेंटच्या दरम्यान आहे. याचा जर आपल्या देशातील रुपयासोबत तुलनात्मक अभ्यास केला तर लक्षात घ्या की आज आंतरराष्ट्रीय बाजारात असणारा कापसाचा बाजारभाव 5,500 रुपये प्रति क्विंटल आहे. 2025मध्ये आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या उत्पादनामध्ये आपल्याला वाढ दिसणार आहे, तर दुसरीकडे मागणी म्हणजे उठाव अजिबात नाही. याचा अर्थ मागणीपेक्षा पुरवठा 2025मध्ये अधिक दिसणार आहे. याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचे बाजारभाव फेब्रुवारी महिन्यात सुधारतील याची शक्यता जवळपास नाही. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे बाजारभाव वाढत नाही म्हटलं तर देशातील कापसाचे भाव सुधारणार नाहीत, कारण 5,500 रुपये क्विंटल आंतरराष्ट्रीय बाजारातील भाव आहे, तर देशातील कापसाचा बाजारभाव किती आहे? 7,000 रुपये प्रति क्विंटल. म्हणजे देशातील कापसाचा बाजारभाव आजही 1,500 रुपये प्रति क्विंटलनं जास्त आहे. म्हणजे मग भारतातला कापसाचा भाव वाढला तर व्यापारी आंतरराष्ट्रीय बाजारातून कापसाची आयात करतील, याच्यामुळे देशातील कापसाचे भाव वाढण्याची सध्या शक्यता दिसत नाही. याचा अर्थ फेब्रुवारी महिन्यात देशातील कापसाचे बाजारभाव तेजी दाखवतील याची शक्यता 0% आहे, एवढं मात्र खरं. विक्रीचा विचार करत असाल तर कापसाची बाजारभाव पातळी किती वाढेल याबद्दल साशंकता आहे. कापसाचं भविष्य देखील आता उज्ज्वल दिसत नाही. यामुळे कापसाची विक्री जर CCIला आपण फेब्रुवारी महिन्यात किंवा आजच्या आज केली तरी काही हरकत नाही, कारण पुन्हा फेब्रुवारी महिन्यात किंवा त्याच्या पलीकडे जर CCIनं सुद्धा कापूस विक्री बंद केली तर आपली खूप अडचण होऊ शकते. भविष्यात देशातील बाजारात कापसाचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.